अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बंधन नाही स्वामी नामाला, बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठेही आणि कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थित असतात स्वामी पाठीशी ठाम. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा यामध्ये मनापासून स्वागत. भक्तांनो, नेहमीप्रमाणे आम्ही आजही तुमच्यासाठी स्वामी संदेश घेऊन आलेलो आहोत. स्वामी संदेश आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रभावी आहेत. भक्त हो, तुम्ही व्हिडिओ प्ले केला आहे म्हणजे तुम्हाला आजचा स्वामी संदेश ऐकायचा आहे. तर स्क्रीनवर दिलेल्या दोन फुलांपैकी एक फूल तुम्हाला मनात धरायचे आहे आणि आज स्वामी तुम्हाला काय सांगत आहेत ते ऐकायचे आहे. चला तर मग स्वामींच्या गोड नामाने आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. तर बघा भक्तांनो, स्वामींच्या संदेशाने आपल्याला नेहमीच मोलाचे मार्गदर्शन होत आलेले आहे. भक्तांनो, आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यात सुखदुःखाचे अनेक प्रसंग वाट्याला आलेले आहेत आणि हा आपल्या कर्माचा भाग आहे. पण तरीही भक्तांनो, या संकटांना आपल्याला सामोरं जायचं असेल तर एका महान शक्तीची आपल्याला साथ असली पाहिजे आणि ही महान शक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून आपले प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि त्यासाठीच महाराजांची सेवा करा, त्यांचे जप करा. चला तर भक्तांनो, आत्तापर्यंत तुम्ही मनात एक फूल निवडलेच असेल तर तुमच्यासाठीचा आजचा काय संदेश आहे ते पाहूया. श्री स्वामी समर्थ. आता ज्यांनी जास्वंद हे फूल निवडले आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते पाहूयात. अशा भक्तांना स्वामी सांगतात की बाळा, तू आमची खूप भक्ती करतोस, आमची खूप सेवा करतोस, आम्ही ते दररोज पाहत असतो. पण बाळा, कोणाची भक्ती स्वीकारायची आणि कोणाची नाही ते आम्ही स्वतः ठरवत असतो. अरे बाळा, आम्ही इतके पण स्वस्त नाही जितके तू आम्हाला स्वस्त समजत आहेस. तू आम्हाला तुझ्या भक्तीत, तुझ्या सेवेत माणिक मोती सोने नाणं घेऊन आलास तर तुझी भक्ती आम्हाला प्रिय होईल असे जर तुला वाटत असेल तर बाळा, ते अशक्य आहे. जर तुझ्या हातून पाप घडत असेल, तू कोणाचं मन दुखवत असशील, चुकीच्या मार्गाने पैसा कमवत असशील तर बाळा, तुझे माणिक मोती सोनं नाणं हे आम्हाला कधीही प्रसन्न करू शकणार नाहीत. बाळा, तू आम्हाला या गोष्टींनी कितीही प्रसन्न करण्याचा प्रयत्न केलास तरी ते कधीही शक्य होणार नाही. याउलट जेव्हा एखादा भोळा भाबडा भक्त आमच्याकडे येऊन हात जोडतो, डोळे बंद करून आम्हाला आठवतो, त्याचे कर्म चांगले ठेवतो, भलेही तो गरीब असेल पण त्याच्या मनात पाप नसेल, तर नक्कीच अशा भक्तावर आमच्या कृपेचा वर्षाव सदैव होतो. बाळा, नेहमी लक्षात ठेव, मनुष्य कितीही श्रीमंत असला किंवा गरीब असला तरीही तो त्याच्या वेदना कोणालाही दाखवू शकत नाही. श्रीमंत असल्याने त्या मनुष्याला कधीही समाधान विकत घेता येत नाही. बाळा, नेहमी लक्षात ठेव, पैसा ही माणसाची गरज आहे, सर्वस्व नाही. म्हणून बाळा, पैसा तुझ्यासाठी सर्वस्व आहे हे तू कधीही मान्य करू नकोस. बाळा, तू इतरांना कसा वागवतोस, तुझ्यामध्ये आपलेपणा किती आहे, माणुसकी किती आहे हे पाहूनच तुझ्यावर कृपा करायची का नाही हे आम्ही ठरवत असतो. अरे, कुणी तुझ्यावर पैसा खर्च करत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव, तो पैसा तुला पुन्हा परत करावाच लागणार आहे. पण बाळा, जर कोणी तुझ्यासाठी त्यांचा अमूल्य असा वेळ खर्च करत असेल तर तुझ्यासाठी त्यांचा वेळ खर्च करणारा व्यक्तीच महत्त्वाचा ठरायला हवा. कारण बाळा, पैसा पुन्हा कमवता येतो पण गेलेली वेळ परत कधीच मिळवता येत नाही. म्हणून अशा लोकांची कदर करायला शिक. तुझ्या वाईट परिस्थितीत तुला साथ दिलेल्या लोकांना कधीही तू विसरू नकोस. बाळा, तुझी नीतिमत्ता चांगली असेल, तुझे कार्य प्रामाणिक असेल तर तुझ्या हाकेला आम्ही नक्कीच धावून येऊ. अरे, तुझ्या आयुष्यात आलेली चांगली माणसे म्हणजे आमचा तुझ्यासाठीचा आशीर्वाद आहे. बाळा, तुला असे वाटत असेल की आम्ही आमच्या रूपात तुला दर्शन द्यावे, तर बाळा, ते गरजेचे नाही. जेव्हा तू आमच्यावर विश्वास ठेवतो आणि आम्ही तुझ्यावर कृपा करतो तेव्हा तुला कोणत्या ना कोणत्या रूपात आम्ही मदत करत राहतो, ती मदत तुला मिळत राहते. आणि बाळा, असा अनुभव तुला बऱ्याच वेळा आला असेल तर तेव्हा तुला अचानकपणे आलेली मदत ही आम्हीच पाठवलेली असते.
फक्त ती ओळखण्याची नजर तू तुझ्याजवळ निर्माण कर. बाळा, विश्वास ठेव, आम्ही आमच्या भक्ताला कधीही एकटे सोडत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आता ज्यांनी चाफ्याचे फूल निवडलेले आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते पाहूयात. स्वामी अशा भक्तांना सांगतात की बाळा, तुझा जो सततचा रागावण्याचा स्वभाव आहे तो तू बदलावा लागेल. आम्हाला माहीत आहे समोरचा चुकीचा वागला, समोरचा रागाने वागला की तुला लगेचच राग येतो. पण बाळा, तुला आमचे एकच सांगणे आहे, समोरचा कितीही रागावला असेल तरी मात्र तुला त्याचे हृदय हे प्रेमानेच जिंकावे लागेल आणि ते सामर्थ्य तुला आम्ही दिलेले आहे. फक्त तू तुझ्या रागावर नियंत्रण ठेवायला शिक. लक्षात ठेव, राग हा प्रत्येक व्यक्तीमध्ये असतो, पण जो रागावर मात करतो तोच आयुष्यात यशस्वी होतो. बाळा, तुझ्या अनियंत्रित रागामुळे तुझेच नुकसान होत आहे. तू तुझ्या रागावर नियंत्रण मिळवून पुढे जाशील तर तू तुझे आयुष्य अजून सोपे बनवू शकशील. बाळा, आम्ही तुला असं म्हणत नाही की राग कधीच व्यक्त करू नकोस. समोरच्यासाठी आणि त्यांच्या आवडीनिवडीसाठी तू स्वतःला मात्र वेळोवेळी बदलू नकोस. तू स्वतःच्या मतांवर ठाम राहायला शिक आणि तू लोकांकडून अपेक्षा ठेवणे बंद कर, कारण अपेक्षा ही माणसाला नेहमी निराशच करते. म्हणून तू कधीही कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नकोस. जर तुला अपेक्षा ठेवायचीच असेल तर फक्त आणि फक्त तुझ्या स्वामी माऊलीपासून ठेव. बाळा, या समाजातील दुष्ट आणि स्वार्थी लोकांच्या वागण्याचा तू अजिबात त्रास करून घेऊ नकोस आणि त्यामुळे तू तुझी होणारी चिडचिड कमी कर, कारण यामुळे तुझेच मानसिक आणि शारीरिक नुकसान होत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच परिपूर्ण माहितीचे आणि स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. धन्यवाद.